सातारा जिल्ह्यातील महिलांचा प्रशासनाच्या विरोधात वाई ते मुंबई मंत्रालय मोर्चा. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील महिलांनी प्रशासनाच्या विरोधात वाई ते मुंबई मंत्रालय असा पायी मोर्चा काढला आहे. सदरचा मोर्चा हा खोपोली येथे आला असता मोर्चा मुंबईच्या वेशीवर येऊन धडकला आहे. वाई तालुक्यातील प्रशासन हे एकसर, कुसगाव, व्याहळी गावावर अन्याय करत असल्याने हा मोर्चा मुंबई मंत्रालयावर काढण्यात आला आहे. खानपट्टा रद्द करावा, खोटे गुन्हे माफ करावे, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागण्यांसाठी वाई तालुका ते मुंबई मंत्रालय असा मोर्चा काढण्यात आला आहे.
आम्ही सर्व लाडक्या महिला म्हणून म्हणतात की लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींनाच आज यांना रस्त्यावर उतरवलं आहे. आज भीक मागायची बारी आली आमच्या महिलांवरती. यांच्यापाशी आमच्या मागण्या आहेत की क्रेशर बंद करावा, आमच्यावरचे गुन्हे माघारी घ्यावेत. हा, आणि हे सरकार हे सगळं ह्यांना निलंबित केलं पाहिजे, ज्यांनी आम्हाला त्रास दिला.
त्यांच्या विरोधात आमचा हा लढा आहे. आम्ही पुढे खोपोलीत आहे आता. आता पुढे आम्ही चालू पुढच्या मुक्कामाला चालणार आहोत, जाणार आहोत. तरी आमचा लढा असा चालू राहणार आहे. आमच्याकडे कुठलेही मंत्री, कुठलेही आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ 4 मंत्रिपद आहेत, त्यातले एकही मंत्रिपदानं आमची मंजुरी अजून दिली नाही की तुम्ही.